मनमाडला माजी नगरसेविकेच्या मुलाची हत्या, हल्ला करणारा तरुणही जखमी. पूर्ववैमनस्यातून दोघांमध्ये झाला होता वाद. नाशिकच्या मनमाडमध्ये मध्यरात्री पूर्ववैमनस्यातून दोन तरुणांच्या वादातून माजी नगरसेविका नूतन पगारे यांचा मुलगा शुभम देवीदास पगारे याची हत्या झाली, तर त्याला मारहाण करणारा दादू नामक तरुण देखील गंभीर जखमी झाला आहे. शुभम पगारे हा पांडुरंग नगर भागात त्यांच्यात झालेल्या किरकोळ वादातून या दोघांनी एकमेकांवर धारदार शस्त्राने वार केले, त्यात शुभमचा मृत्यू झाला. या घटनेमुळे मनमाड शहरात खळबळ उडाली असून पोलिसांनी खबरदारी म्हणून दोघेही राहत असलेल्या भागात पोलिसांचा बंदोबस्त तैनात केला आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.